चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे लसूण मटर मेथी. एकदम सोपी पद्धत आहे आणि घरातीलच साहित्यात ही बनवलेली आहे. आता पराठे झाले, आपली रोजची रेग्युलरची मेथीची भाजी खाऊन झाली, तशीच ही आहे लसूण मटर मेथी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथं छान अशी एक जुडी ही मेथी घेतलेली आहे, त्याला छान अशी निवडून घ्यायची आणि धुवून मगच चिरून घ्यायची. तर ही सगळी प्रोसेस मी आधीच करून ठेवलेली आहे. मी सगळी तयारी इथे आधीच करून ठेवलेली आहे. तर या मेथीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य सांगते तुम्हाला. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तुमच्याकडे काजू असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडेसे शेंगदाणे, थोडेसे डाळे घेतलेले आहेत आणि 2 चमचे हे तीळ घेतलेले आहेत. 2 कांदे छान असे मीडियम आकाराचे चिरून घेतलेले आहेत. अर्ध्या वाटीला थोडेसे कमी इथे मी मटर घेतलेले आहेत, चांगले फ्रेश मटर घ्यायचे आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला लागणार आहे तो म्हणजे लसूण. इथं लसूण मी 20 ते 25 पाकळ्या हा लसूण घेतलेला आहे. आता चांगली कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला जे आपण तीळ, शेंगदाणे आणि डाळे घेतलेले आहेत ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही कच्चेसुद्धा वापरू शकता, पण एकदम भाजलेले एकदम छान अशी मेथीमध्ये चव येते, त्यामुळे आपल्याला हे थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं थोडंसंच एक चमचाभर इथे मी तेल टाकलेलं आहे, कारण की आपल्याला मेथीचा कडवटपणा थोडासा कमी करायचा आहे. कधी कधी मेथी फार कडवट लागते, त्यामुळे आपल्याला ही मेथी आधी अशा प्रकारे थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपण मेथीला लसणाची फोडणी देणार आहे. लसूण छान असा तळल्यानंतर यामध्ये टाकलेले आहे. धुतलेली आपली जी मेथी होती ती टाकायची आहे आपल्याला. आता आपल्याला जास्त इथे मेथी शिजवून घ्यायची नाही, फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला ही थोडीशी अशी कच्ची, अर्ध कच्ची शिजवून घ्यायची आहे, म्हणजे हिचा थोडासा कडवटपणा कमी होतो आणि हिचा कलर पण जसाच्या तसाच राहिला पाहिजे. त्यासाठी इथे आपल्याला प्लेट वगैरे झाकून ही मेथी शिजवून घ्यायची नाही. तर इथे बघू शकताय छान अशी परतल्यानंतर थोडीशी अशी कमी झालेली आहे आणि कलरसुद्धा एकदम असा गडद दिसतो आहे. तर थोडंसं टाकलेलं आहे मीठ. मिठाच्या पाण्यामध्ये एकदम 2 ते 3 मिनिटांमध्ये ही छान अशी शिजेल. तर मटरसुद्धा आपल्याला आत्ताच थोडेसे असे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे फोडणी टाकल्यानंतर आपली ही भाजी होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघू शकताय छान असं मेथीच्या भाजीला पाणी सुटायला लागलेलं आहे. मिठाचं पाणी सुटले की भाजी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही शिजते. तर आणखीन एक 2 मिनिटं ही भाजी मी शिजवून घेणार आहे. टोटल इथं मला 5 मिनिटं लागलेले आहेत ही भाजी शिजण्यासाठी. तर ही भाजी आता एका साईडला ठेवून देणार आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपीला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तर इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, पाहू शकताय. तर आता आपण मेथीच्या भाजीला फोडणी देणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आधी टाकलेले आहे जिरे. कधीही तेल चांगलं तापल्यानंतरच त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे मी कांदा आणि एका साईडलाच ह्या मिरच्या आपल्याला जास्त तळून घ्यायच्या नाहीत, मला थोड्याशा अशा कच्च्याच पाहिजेत, त्यामुळे मी ते एका साईडला मिरची टाकलेली आहे, म्हणजे जास्त अशी तळली जाणार नाही आणि मुलंसुद्धा अलगद अशी मिरची ही बाजूला काढतील, यासाठी इथे मी दोन अशा उभ्याच मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तर कांदा आपला छान असा तळलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट, तर तीसुद्धा चांगली अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. कांद्यासोबत छान अशी भाजली जाते. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपण जे वाटण केलं होतं तीळ आणि शेंगदाण्याचं, ते स्किप झालेलं आहे, पण पाणी टाकून आपल्याला हे एकदम छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ती चांगली अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ते आता यामध्ये मी टाकलेले आहे. आता पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं भांड्याला हे पेस्ट चिटकली होती, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं हे याच मिश्रणात टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे 2 ते 3 मिनटं हे तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर लालबुंद असा टमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतलेला तो टाकलेला आहे यामध्ये. इथे बघू शकताय कलर किती छान आहे टमॅटोचा या. तर याने आपल्या मेथीच्या भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे आवर्जून हा टमॅटो वापरा. तर यामध्ये टाकलेला आहे बेडगी मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे थोडासा हिंग. हिंगामुळे आपल्याला पित्त वगैरे अजिबात होत नाही, त्यामुळे थोडासा इथे मी हिंग वापरलेला आहे. घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचा यामध्ये मीठ वापरलेलं आहे. मीठ हे आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. त्यानंतर जो घरगुती गरम मसाला आहे तो टाकलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत सगळं मिश्रण हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मंद गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तेल आपल्या भाजीला ह्या छान सुटतं. तर इथे बघू शकताय आपलं हे मिश्रण चांगलं असं भाजलेलं आहे आणि कडेने पॅन सोडायला लागलेला आहे. तर हे मिश्रण आपलं व्यवस्थित असं तळलेलं आहे किंवा भाजलेलं आहे म्हणा. त्यामध्ये टाकायचे आहे आपण जी भाजी ही अर्धी कच्ची शिजवून घेतली होती ती टाकायची आहे. तर ही सुद्धा चांगली अशी परतून घ्यायची आहे. तर हे थंडीमध्ये आपल्याला काय होतं, मेथीची भाजी रेग्युलर रोजच्या रोज खावीशी वाटत नाही, कधीतरीच करतो, पण एकसारखीच खाऊन आपल्याला असं बोर होतं. त्यामुळे कधीतर अशी लसूण मटर मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. त्यासाठी मी आता परत तडका देणार आहे लसणाचा.
हा लसणाचा तडका दिल्यानंतर तर भाजी अप्रतिम होते. कधी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर मी ते थोडंसं तेल टाकल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकलेलं आहे आणि एक चमचा ही बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि ही आपल्या आता मेथीची भाजी तयार आहे, त्यामध्ये टाकायची आहे. आणि तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता आणि भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे आपले लसूण मटर मेथीची भाजी तयार आहे. तर इथे हिरवी मिरची वगैरे बघू शकताय, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं असेल ना. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि मुलांनासुद्धा आवर्जून द्या. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा पटकन होते आणि अत्यंत पौष्टिक अशी ही मेथीची भाजी आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.